नमस्कार, मी VINOD RATHOD. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, काल राज्यसेवा एम पी एस सीची जाहिरात आलेली आहे. आता काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये भरपूर प्रश्न आहे, सर आम्हाला अर्ज करता येईल का, आम्हाला परीक्षा देता येईल का, परीक्षा कधी होणार आहे, हे जे काही संदिग्ध प्रश्न आहे याच्यावरती आजचा स्पेशल आपला व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला जे काही तुमचे डाऊट्स आहे ते सगळे क्लिअर होईल आणि सहा जुलैला जी राज्यसेवेची पूर्व परीक्षा होणार आहे ती पूर्व परीक्षा तुम्हाला देता येईल. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, काल आठ मे दोन हजार चोवीस रोजी ही जी राज्यसेवेची जुनी जाहिरात आहे, डिसेंबरमध्ये ही जाहिरात आलेली होती. कधी आलेली होती? डिसेंबर एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला याची जाहिरात आलेली होती. याची अपडेट जाहिरात काल आलेली आहे, सुधारित जाहिरात आणखी नवीन याची काल आलेली आहे. जेव्हा एकोणतीस डिसेंबरला जाहिरात आलेली होती तेव्हा एकूण पदं होते दोनशे चौऱ्याहत्तर पदे एकूण होते आणि त्यावेळेस त्यांनी अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीसला याची परीक्षा होईल असं सांगितलेलं होतं, परंतु इलेक्शनमुळे ही परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहे. आता ही परीक्षा कधी होणार आहे तर शनिवार दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी ही पूर्व परीक्षा होणार आहे, सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी. आता काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न असेल, सर आम्हाला आता नवीन अर्ज करता येईल का, याच्यावरती पण आपण चर्चा करूया. पदांची संख्या वाढलेली आहे, एकूण पद आहे पाचशे चोवीस हे एकूण पद आहे, त्यापैकी फक्त राज्यसेवेचे पद आहे चारशे चौतीस राज्यसेवेचे पद आहे आणि बाकीचे पद जे टेक्निकल आहे, जसं फॉरेस्ट गार्ड असेल, इंजिनिअरिंग असेल, यांच्यासाठी टेक्निकल बाकीचे पद आहे आणि राज्यसेवेचे आहे पाचशे चारशे चौतीस राज्यसेवेचे पद आहे. आता बघा, इथे गोंधळ असा आहे, नवीन जे विद्यार्थी आहे, नवीन विद्यार्थी, सर आम्ही त्यावेळेस एकोणतीस डिसेंबरला ज्यावेळेस जाहिरात आलेली होती त्यावेळेस आम्ही अर्ज केलेला नव्हता, मग आम्हाला आता नवीन अर्ज करता येईल का? तर तुम्हाला नवीन अर्ज करता येणार नाही, नवीन विद्यार्थ्यांना अर्ज करता येणार नाही. मग नवीन अर्ज कुणाला करता येईल हे शेवटच्या पेजवरती तुम्हाला मी दाखवतो की नवीन अर्ज कुणाला करता येईल. ओके, मग याच्यामध्ये काय आहे तर याच्यामध्ये जो क्रायटेरिया आहे तो क्रायटेरिया पण आपण इथे बघणार आहोत. इथे बघा हा क्रायटेरिया काय आहे तो, तर इथे दरम्यानच्या काळात महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या ई डब्ल्यू एस मागासवर्गीयांकरिता आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अनुसार राज्याच्या नियंत्रणाखालील पदांवरील नियुक्तीकरिता सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय E W S E B C आरक्षणाची तरतूद विहित करण्यात आली असून सदर अधिनियमातील तरतूद शासन निर्णय हे आपण शेवटच्या पेजवरती बघू बघू. म्हणजे आता इथे मुद्दा कोणाचा आहे, E W S, S E B C आणि ओपन या तिघांचाच मुद्दा इथे आहे, बाकीच्यांचा मुद्दा नाही. हे एस ई बी सी नंतर ई डब्ल्यू एस आणि ओपन हे सोडलं तर बाकी जे काही विद्यार्थी आहे, ओ बी सी असेल, एन टी वगैरे असेल, एस सी एस टी असेल, कुणालाच नवीन अर्ज करता येणार नाही.
त्यावेळेस तुम्ही जो अर्ज केलेला आहे त्याच विद्यार्थ्यांना परीक्षा ही देता येणार आहे. आता याच्यामध्ये आपण बघू की कोणते कोणते आणखी पद आहे ते बघू. एकूण पदं तुम्हाला सांगितलं मी पाचशे चोवीस पदं आहे. राज्यसेवेचे चारशे चौतीस पदं आहे. त्याच्यामध्ये उपजिल्हाधिकारी पद वाढवलेलं आहे, सहाय्यक राज्य कर आयुक्त हे एक पद आहे, गट विकास अधिकारी BDO, सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा हे एक पद आहे, सहाय्यक आयुक्त प्रकल्प अधिकारी हे एक पद आहे, उद्योग उपसंचालक हे एक पद आहे, महाराष्ट्र कामगार आयुक्त, सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास, मंत्रालयीन विभागातील कक्ष अधिकारी, सहाय्यक गट विकास अधिकारी, सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क, उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क, कौशल्य विकास रोजगार, सरकारी कामगार अधिकारी गट अ, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, उद्योग अधिकारी, सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण, निरीक्षक अधिकारी हे असे एकूण अठरा पदांची ही काय होणार आहे राज्यसेवेची परीक्षा होणार आहे, एकूण अठरा पदांची. त्यानंतर टेक्निकल काही पदं आहे जसं की फॉरेस्ट वनसेवा परीक्षा आधी स्पेशल व्हायची, आता ही राज्यसेवेमध्ये मर्ज केले, त्याचे एकूण अठ्ठेचाळीस पदं आहे वनसेवा परीक्षाचे, सहाय्यक वनरक्षक, वनक्षेत्रपाल, आर एफ ओ वगैरे. नंतर इथे बघा महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी M E S Maharashtra engineering सर्व्हिसेसची separate परीक्षा व्हायची, ती राज्यसेवेची पूर्व परीक्षामध्ये आता मर्ज केलेलं आहे. हे त्याच्यासाठी काही पदं इथे दिलेले आहे. म्हणजे इथे आता तुम्ही बघू शकतात की ही जी राज्यसेवेची पूर्व परीक्षा आहे याच्यामध्ये फॉरेस्टसाठी आणि इंजिनिअरिंगसाठी आणि राज्यसेवा यांची सगळ्यांची एकच संयुक्त पूर्व परीक्षा होणार आहे, मुख्य परीक्षा सगळ्यांची वेगळी होईल. आता मुद्दा महत्त्वाचा मुद्दा काय आहे, जाहिरात त्याची आलेली आहे, परीक्षा पण आता सहा जुलैला आपल्याला पूर्वपरीक्षा द्यायची आहे, तर आम्हाला अर्ज करता येईल का, तर नाही. इथे बघा आता महत्त्वाचा मुद्दा बघा काय आहे तो. इथे महत्त्वाचा मुद्दा असा आहे तो म्हणजे जे ओपनचे विद्यार्थी होते आणि ई डब्ल्यू एसचे विद्यार्थी होते त्यांनी अर्ज आधी केलेला होता, आधी अर्ज त्यांनी केलेला आहे, परंतु आता इथे ऑप्शन लिंक ओपन केलेली आहे ती म्हणजे एस ई बी सीसाठी. आता समजा ज्यांनी ओपनमध्ये अर्ज केलेला होता आणि ई डब्ल्यू एसमध्ये अर्ज केलेला होता तशा विद्यार्थ्यांना एस ई बी सीमध्ये कन्वर्ट करता येईल, फक्त त्यांनाच त्यांना कन्वर्ट करता येईल. बाकीच्यांना इथे नवीन विद्यार्थ्यांना ओ बी सीपासून कोणत्याच कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना नवीन अर्ज भरता येणार नाही. तर बघा इथे बघा, आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस परीक्षेकरिता अर्जांद्वारे फक्त राखीव खुला, बघा फक्त ओपन अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजे काय ई डब्ल्यू एस अर्ज केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाचा दावा करण्याकरिता विकल्प सादर करणे. कळालं? म्हणजे ओपन किंवा ज्यांनी ई डब्ल्यू एसमध्ये अर्ज केलेला आहे तर त्यांना एस ई बी सीमध्ये अर्ज करता येईल, म्हणजे कन्वर्ट करता येईल, फक्त त्यांच्यासाठी लिंक ओपन ही केलेली आहे. राखीव, ओके. तसेच अराखीव खुला मधील उमेदवार जे मूळ जाहिरातीकरता वयाधीन ठरल्याने, बघा, जे ओपनचे उमेदवार होते परंतु ते एज बार झालेले होते आणि त्यांनी अर्ज केला नाही. ओपनचे उमेदवार होते ते एज बार झाले, त्यांनी अर्ज केलेला नाही, अर्ज सादर करून शकले नाही. अशा सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय उमेदवारांकरिता नव्याने अर्ज सादर करण्यासंदर्भातील खालील कार्यवाही करणे आवश्यक आहे. म्हणजे तशा विद्यार्थ्यांना नवीन अर्ज भरता येईल. कुणाला भरता येईल? सर मी ओपनमध्ये होतो, मी ई डब्ल्यू एसमध्ये होतो, परंतु एज बार झालो आणि आता ए सी बी सीमध्ये एज वाढून दिलेला आहे, तर मला आता अर्ज करता येईल नव्याने. हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, फक्त त्यांनाच, बाकी कुणालाच नव्याने अर्ज करता येणार नाही. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, ज्यांनी अर्ज केलेला आहे ओपनमध्ये किंवा ई डब्ल्यू एसमध्ये ज्यांनी अर्ज केलेला आहे, मग तशा उमेदवारांना ए सी बी सीमध्ये कन्वर्ट करता येईल. बस, हे दोन मुद्दे इथे महत्त्वाचे आहे. नवीन कुणालाच अर्ज करता येणार नाही. अशा पद्धतीने ही आपली काय आहे राज्यसेवेची रिवाईज आणि अपडेट जाहिरात आहे. इथे इथे त्यांनी आजपासून फॉर्म म्हणजे कन्वर्ट करण्यासाठी किंवा नवीन अर्जासाठी तारीख सुरू झालेली आहे. तर चोवीस मे शेवटची तारीख आहे. परीक्षा आहे आपली सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी याची परीक्षा आहे. मित्रांनो, आशा आहे सगळ्यांना माहितीही व्यवस्थित समजलेली असेल. आपली एक मोठी ऑफर सुरू आहे, प्रत्येक वर्षी आपली ही ऑफर असते. ती ऑफर आहे महाराष्ट्र दिन ऑफर. बघा, महाराष्ट्र दिन ऑफर असते ही. ही ऑफर आहे एक मेपासून सुरू झालेली आहे. ऑनलाईन स्पेशल बॅच आहे याच्यामध्ये आणि तीस मेपर्यंत आपण प्रवेश देणार आहे. तीन जुलै जूनपासून आपले लेक्चर हे सुरू होणार आहे. तीन जूनपासून तीस मे अर्ज करण्याचे सॉरी तीस मे ॲडमिशन घेण्याची शेवटची तारीख आहे. रात्री बारा वाजेपर्यंत तीन जूनपासून आपले लेक्चर सुरू होणार आहे. महाराष्ट्र दिन ऑफर आहे. याच्यामध्ये आपण अवाढव्य प्रचंड फी घेत नाही, फक्त नोंदणी शुल्क घेऊन वर्षभरासाठी ऑनलाईन बॅच तुम्हाला उपलब्ध करून देत असतो. याच्यामध्ये लाईव्ह लेक्चर, रेकॉर्डिंग लेक्चर, महत्त्वाचे नोट्स आणि टेस्ट पेपर. दोन हजार पंचवीसची जी राज्यसेवा परीक्षा आहे त्याच्यासाठी ही अत्यंत उपयुक्त आहे. आणि सोबतच आता जी नवीन कंबाईनची जाहिरात येणार आहे त्याच्यासाठी सुद्धा ही बॅच अत्यंत उपयुक्त आहे. आणि बाकी सग सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी ही बॅच काय आहे, उपयुक्त आहे. प्रवेश घेण्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, संपर्क करा. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रवेश घेण्यासाठी आणखी नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही प्रवेश घेऊ शकता. थांबू आपण. Thank you, धन्यवाद.